मलाही पुन्हा एकदा महाविद्यालयीन जीवन अनुभवायला मिळाले, शर्वरी जोग यांचे प्रतिपादन. शासकीय औषधनिर्माणशास्त्र महाविद्यालय कराड आणि जिमखाना यांच्या वतीने आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ सिने अभिनेत्री शर्वरी जोग यांच्या उपस्थितीत संपन्न. कराड येथील शासकीय औषधनिर्माणशास्त्र महाविद्यालय आणि जिमखाना यांच्या वतीने अभेद्य तसेच अंतरंग निमित्त वार्षिक स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. स्टार प्रवाहवरील कुण्या राजाची ग तू राणी फेम सिने अभिनेत्री शर्वरी जोग यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आर्यांग्ल महाविद्यालय साताराचे प्राचार्य डॉक्टर पंडितराव लोंढे, तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय पुणेचे सहाय्यक संचालक सुधीर पवार, महाविद्यालयाच्या जिमखाना अध्यक्ष डॉक्टर रीता चकोले, जिमखाना उपाध्यक्ष डॉक्टर मनोज चरडे, क्रीडा सल्लागार दिलीप कांबळे, सांस्कृतिक सल्लागार इंद्रजित गोंजारी, मयुरा काळे, अविनाश होसमनी, योगेश पोरे, रेमेत डायस, विकास पाटील यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, संगीत यामधील विविध प्रकार सादर करून वार्षिक स्नेहसंमेलनाची शोभा वाढवली. या स्नेहसंमेलनात संस्कृती जतन करणे यावर भर देण्यात आला होता. त्यानंतर शासकीय औषधनिर्माणशास्त्र महाविद्यालयातील विविध विषयात प्रावीण्य मिळवणारे तसेच कला, क्रीडा, साहित्य यामध्ये उल्लेखनीय यश संपादन करणारे विद्यार्थी विद्यार्थिनींना सिने अभिनेत्री शर्वरी जोग यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. महाविद्यालयातील विविध विभागातील यशस्वी विद्यार्थ्यांना तसेच विविध विषयांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मलाही पुन्हा एकदा महाविद्यालयीन जीवन अनुभवायला मिळाले, असे मत सिने अभिनेत्री शर्वरी जोग यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभागाचे सचिव अर्चित पाटील, स्पोर्ट्स सचिव धीरज चव्हाण तसेच जनरल सेक्रेटरी युवराज गवळी तसेच सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, कर्मचारी, सर्व वर्ग प्रतिनिधी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, मी शर्वरी जोग म्हणजेच कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेतली गुंजा आणि आज मी कराडमध्ये आली आहे, कारण गव्हर्मेंट कॉलेज ऑफ फार्मसी यांचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे. खूप वर्षांनी मलाही कॉलेजच्या मुलांबरोबर ते एन्जॉय करायला मिळणार आहे, कारण मीही काही मोठी नाही आहे की आत्ताच माझंही कॉलेज पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे खूप छान वाटतं आहे कुठेतरी परत त्या सगळ्यामध्ये, कारण रोजच्या शूटिंगच्या ह्याच्यातून बाहेर कुठेही जायला मिळत नव्हतं आणि आज इतकं छान वाटतं आहे की तो माहोल, ते वार्षिक स्नेहसंमेलन, त्याची तयारी आणि सगळे शिक्षक वगैरे हे सगळं मीही केलेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आहे. आज मी कुठेतरी त्यासाठी पाहुणी म्हणून आली आहे, याचंही खूप छान वाटतं आहे. आईबाबांनाही माझ्या खूप छान वाटतं आहे, त्यामुळे मजा येते.
नमस्कार, मी Doctor Chakole, in-charge principal, Government College of Pharmacy, Karad. आज आमच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त गुंजा, आपली सगळ्यांची आवडती गुंजा म्हणजे शर्वरी जोग मॅडम आलेले आहेत आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतो आहे. दरवर्षी आम्ही कुणीतरी मराठमोळी ॲक्ट्रेस असं आम्ही बोलवत असतो आणि यावर्षी आम्हाला गुंजाला बोलवण्यात खरंच फार आनंद होतो आहे. आमच्या विद्यार्थ्यांमध्येही फार जोश आहे. बक्षीस वितरणाचं म्हणजे आमच्याकडे एक 15 दिवसाचा प्रोग्राम असतो, ज्यात स्पोर्ट्स असतात आणि कल्चरल इव्हेंट्स असतात. मग सकाळी आम्ही स्पोर्ट्सचं बक्षीस वितरण केलं इनॉग्रेशनमध्ये आणि आता दिवसभर जे काही कल्चरल झाले, solo dance, duet dance, group dance, fashion show, त्यात आमचा पण स्टाफचा एक छोटासा परफॉर्मन्स असतो, तो जस्ट संपलेला आहे आणि त्याचं बक्षीस वितरण आम्ही आता गुंजा मॅडमच्या हाताने संध्याकाळी व्हॅलिडिक्टरी फंक्शनमध्ये करणार आहे.
नमस्कार, मी दिलीप कांबळे, शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय कराड येथे प्रबंधक या पदावर काम करीत असून माझ्याकडे स्पोर्ट्स ॲडवायझरचा सुद्धा स्वतंत्र कार्यभार आहे. या कॉलेजची निर्मिती कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्याईने 1965 साली करण्यात आली. जवळजवळ मला वाटतं या कॉलेजला एकूण 59 वर्ष झालेली आहेत आणि 60व्या वर्षात हे कॉलेज पदार्पण करत आहे. या कॉलेजला यशवंतराव चव्हाणांची पुण्याई लाभल्या असल्याकारणानं या कॉलेजला एक खास महत्त्व आहे आणि हे कॉलेज उंचीवर नेण्यासाठी या आपल्या कराडमधील सर्वच आपले ज्येष्ठ नेते जे आहेत, नेते मंडळींनी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि या प्रयत्नातून या कॉलेजला गतवर्षीच महाराष्ट्र शासनाकडून सेंटर ऑफ एक्सलन्ससाठी 5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या कॉलेजला नॅक A+ मानांकन मिळालेलं आहे. या नॅक A+ मानांकनामध्ये आमच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आमचे डॉक्टर मनोज चरडे आणि त्यांच्या टीमचा यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे आणि लवकरच हे कॉलेज NBA मानांकनाच्या दृष्टीने वाटचाल करत असून NBA मानांकनसुद्धा मिळणार आहे कॉलेज.